हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत cafe style tandoori veg grill sandwich. तर त्यासाठी आपण आधी हिरवी चटणी करून घेऊया. त्यासाठी दोन तीन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि मुठभर कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी घालून
बारीकसर वाटून घेऊन ही आपली हिरवी चटणी तयार आहे. त्यानंतर भाज्यांच्या मॅरिनेशनसाठी एका बाउलमध्ये एक कप घट्ट दही, अर्धा टीस्पून हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा जिरं पावडर आणि पाऊण चमचा धना पावडर घालून चवीनुसार मीठ घालून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान एकजीव मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये उकडून थोडेसे क्रश केलेले असे अर्धी वाटी कॉर्न घेतलेले आहे, ते त्यामध्ये टाकून एक छोटा मध्यम आकाराचा कांदा, दोन मध्यम आकाराच्या सिमला मिरच्या, जास्त मोठ्या नाही आणि जास्त बारीकही नाही कापायच्या आहेत. जास्त बारीक कापल्या तर त्याला पाणी सुटेल आणि मोठ्या कापल्या तर त्या सँडविचच्या ब्रेडमधना खाली पडतील.
त्यानंतर पाव कप बारीक गाजराचे तुकडे आणि पाव कप फरसबी चिरलेली आहे ती टाकलेली आहे. त्यानंतर पाव कप बॉइल्ड मटार घालून हे सर्व मी एकजीव करून घेतलेलं आहे. मिक्स सर्व भाज्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी लास्टला पनीर घेतलेला आहे. शंभर ग्रॅम पनीरचे मी चौकोनी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते मी लास्ट मिक्स करणार आहे कारण ढवळताना ते मोडू शकतात. मला पाहिजे ते थोडेसे पॅनवर ते थोडेसे असे तेलामध्ये परतून घेऊ शकता, जेणेकरून ते सहज असे मोडले जाणार नाहीत. मी आता सध्या असेच घातलेले आहेत. त्यानंतर मी पनीर घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकसारखी भाजी पसरवून त्यामध्ये छोटी प्लेट ठेवून कोळसा गरम करून त्यावर अर्धा चमचा तूप घालून याला छान असा स्मोक देणार आहे. तर तर तुम्ही पाहू शकता यावर पटकन मी झाकण ठेवलेलं आहे आणि वीस मिनिटासाठी हे असंच झाकून ठेवणार आहे. यामुळे छान तंदूर फ्लेवर त्याला येईल. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये दोन चमचे बेसन घेऊन ते कोरडंच जरा दोन ते तीन मिनिटासाठी मी परतून घेणार आहे. ते परतून झाल्यावर ते बाजूला ठेवून थंड करून घेणार आहे.
चला तर वीस मिनिटं झालेली आहेत. मॅरिनेटेड भाज्यांचा बाऊल मधली कोळशाची प्लेट बाजूला काढून याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, आपण थोडंसं आटवून घेणार आहेत. मोठ्या गॅसवर मी इथे कढईमध्ये हे सर्व मिश्रण ओतलेलं आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हे सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे. भाज्या शिजवायच्या नाहीयेत, त्यामुळे मोठ्या गॅसवरच मी हे परतून घेणार आहे. तर याला तुम्ही पाहू शकता थोडं पाणी सुटलेलं आहे, ते आपण भाजलेलं बेसन जे दोन चमचे होतं ते यामध्ये ॲड करून
हे छान असं सुकं होईपर्यंत मी हे परतून घेतलेलं आहे. परतून झाल्यावर थोडं सुकतं असं वाटल्यावर त्यामध्ये मी मुठभर कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये टाकलेली आहे आणि पुन्हा असं परतून झाल्यावर याला मी बाजूला गॅस बंद करून बाजूला काढून घेतलेलं आहे. तर ही सँडविचची तंदुरी भाजी आपली तयार आहे. ती थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि वरून चीज एकसारखं असं किसून पसरवलेलं आहे.
हॅलो, तुम्ही रेसिपी पाहताय ना, माझी रेसिपी तुम्हाला आवडते ना? आजचं तंदूर सँडविच तुम्ही नक्की घरी एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल ही टेस्ट आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर चला, आपली तंदूर भाजीची सजावट तयार करून झालेली आहे. आपण
ब्रेडला एका साईडने बटर लावून घेऊ आणि तुम्ही या तंदूर भाजीमध्ये कोणत्याही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. तर आपण आता या ब्रेडला बटरच्या वरती हिरवी चटणी
एकसारखी पसरून घेऊ. दोन्ही ब्रेडला मी याप्रमाणे हिरवी चटणी लावून घेतलेली आहे. मी एका वेळेस दोन सँडविचेस तयार करत आहे. त्यानंतर जी आपण चीज किसलेली जी भाजी होती, तंदूर भाजी आपली, ती मी यावर
भरपूर अशी एकसारखी पसरवून टाकलेली आहे. त्यानंतर दुसरा ब्रेड जो आहे टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे आणि भाजीवर मी चीज स्लाइस टाकलेला आहे. चीज स्लाइस हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर टोमॅटो केचपवाला ब्रेड मी यावर टाकून सँडविच पूर्णपणे बंद केलेला आहे आणि थोडंसं हाताने प्रेस करून एका ग्रिल पॅनमध्ये मी थोडासा चमचाभर बटर लावून त्यावर हे सँडविच मी चांगलं फ्राय होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर ग्रिल पॅनची व्यवस्थित डिझाईन ब्रेडला यावी आणि ब्रेड एकसारखा भाजला जावा यासाठी मी वरती पसरट प्लेटने थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्यामुळे व्यवस्थित असं छान एकसारखं भाजून येईल. तुम्ही पाहू शकता मस्त असं कॅफे स्टाईल ब्रेड सँडविच असतं तसं आपलं ब्रेड सँडविच तयार झालेलं आहे. या पद्धतीने मी दुसरी साईडही भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि आपण त्या ब्रेडला आपल्या हव्या त्या शेपमध्ये कट करून आपण चटणी आणि सॉस बरोबर हा ब्रेड सँडविच सर्व करू शकतो.
तर चला तर मग याच पद्धतीने मी इतरही ब्रेड सँडविचेस तयार करून घेणार आहे. चला तर मग आजचं तंदूर सँडविच ही रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे, पण माझी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा,
म्हणजे माझ्या नवीन नवीन अशाच रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील.
पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.